कायम लक्षात ठेवण्यायोग्य 35 महत्त्वाच्या गोष्टी. 1. जर तुम्हाला जास्त साखरेचा म्हणजेच शुगरचा त्रास होत असेल तर सकाळी रिकाम्या पोटी कारल्याचा रस प्या. रस बनवण्यापूर्वी कारल्यातील बिया काढून टाका आणि रस काढल्यानंतर त्यात थोडे पाणी घालून प्या. हा उपाय तुम्ही सतत 2 महिने करा, शुगर नियंत्रणात राहील. 2. 1 ग्रॅम खडीसाखर, 1 ग्रॅम धने आणि 1 ग्रॅम सर्पगंधा बारीक करून पाण्यासोबत घेतल्याने उच्च रक्तदाब नियंत्रित होतो. 3. शरीरातील रक्ताची कमतरता दूर करण्यासाठी 1 ग्लास गोड दुधात 5 ग्रॅम बेलगिरी पावडर मिसळून प्या. हा उपाय काही दिवस सतत केल्यास अशक्तपणा दूर होऊ लागतो. 4. रक्तरंजित मूळव्याधावर उपचार करण्यासाठी 10 ते 12 ग्रॅम धुतलेले काळे तीळ ताज्या घरगुती लोण्याबरोबर खा. याचा सतत वापर केल्याने मूळव्याधातून होणारा रक्तस्राव थांबतो. 5. जर सर्दी आणि खोकल्यामुळे तुमचे नाक बंद झाले असेल तर थोडा ओवा बारीक करून पातळ कपड्यात बांधून घ्या आणि थोड्या थोड्या वेळाने त्याचा वास घ्या. यामुळे तुमचे बंद झालेले नाक मोकळे होईल. 6. जर एखाद्याला अर्धांगवायूचा झटका आला तर त्याला ताबडतोब 50 ते 100 ग्रॅम कोमट तिळाचे तेल प्यायला द्या आणि कच्चा लसूण चघळायला द्यावा. 7. हिरड्या दुखणे, दातदुखी आणि सूज या समस्यांवर उपचार करण्यासाठी 1 ग्लास पाण्यात 3 ते 4 पेरूची पाने उकळा आणि कोमट झाल्यावर गाळून घ्या. आता या पाण्यात थोडे मीठ मिसळा आणि या पाण्याने गुळण्या करा. तुम्हाला दात आणि हिरड्यांच्या दुखण्यापासून आराम मिळेल. 8. 1 ग्लास पाण्यात थोडे गिलॉय आणि 5 ते 6 तुळशीची पाने टाकून ते उकळा आणि त्याचा काढा प्या. 3 ते 4 पपईच्या पानांचा रस या काढ्यांमध्ये मिसळून प्यायल्याने प्लेटलेटची संख्या झपाट्याने वाढते. हे आयुर्वेदिक औषध स्वाईन फ्लू, डेंग्यू आणि चिकनगुनियावर रामबाण उपाय म्हणून काम करते. 9. चेहऱ्यावर डाग आणि सुरकुत्या असतील तर काही मलई आणि 2 चमचे लिंबाचा रस काही बेसन पिठात घालून चांगले मिसळा. आता हे मिश्रण अर्धा तास चेहऱ्यावर लावून ठेवा आणि नंतर धुवा. या घरगुती उपायाने चेहऱ्यावरील कोरडेपणा नाहीसा होऊन सुरकुत्या दूर होतात आणि चेहरा उजळतो. 10. हिवाळ्यात होणारे आजार टाळण्यासाठी आणि निरोगी राहण्यासाठी आपल्या आहाराची काळजी घेणे आवश्यक आहे.
हिवाळ्यात काळी मिरी, आले, लसूण, तीळ, केशर आणि गूळ या गोष्टी खाव्यात. हिवाळ्यात व्हिटॅमिन सीसाठी संत्री, पेरू आणि लिंबाचे सेवन करा. 11. घशात टॉन्सिल्स आणि फोड आल्यास अर्धा लिटर पाण्यात 20 ग्रॅम मेथीचे दाणे टाकून मंद आचेवर शिजवून पाणी चांगले उकळून द्यावे. पाणी थंड झाल्यावर गाळून घ्या. नंतर त्यात मीठ घालून 5 ते 10 मिनिटे गुळण्या करा. दिवसातून 2 ते 3 वेळा हा उपाय केल्याने टॉन्सिलचा त्रास कमी होऊ लागतो. 12. जेव्हा लहान मुलांचे दात येतात तेव्हा त्यांना खूप वेदना होतात. याशिवाय उलट्या, जुलाब, ताप यांसारख्या समस्याही उद्भवतात. अशा परिस्थितीत मुलांना संत्र्याचा रस दिल्यास त्यांची अस्वस्थता दूर होते आणि त्यांची पचनशक्ती वाढते. एका वेळी फक्त 2 चमचे आणि दिवसातून किमान 3 वेळा संत्र्याचा रस द्या. 13. केस गळती रोखण्यासाठी दह्याचा वापर खूप प्रभावी आहे. दही केसांना आवश्यक पोषण पुरवते. केसांना दही लावा आणि अर्ध्या तासानंतर केस धुवा. जर तुमचे केस जास्त झडत असतील तर हा उपाय आठवड्यातून 2 ते 3 वेळा करा. यामुळे तुमचे केस मजबूत होतील आणि तुमचे केसही सुंदर दिसतील. 14. काळी मिरी, ओवा, मीठ, जिरे, सुंठ, धने, जाड वेलची, पुदिना, काळे मीठ प्रत्येकी 10 ग्रॅम प्रमाणात घ्या आणि 3 ग्रॅम लवंगा घ्या. हे सर्व मिक्स करून बारीक वाटून पावडर बनवा. आता दररोज 3 ग्रॅम चूर्ण पाण्यासोबत घेतल्याने पोटदुखी आणि गॅस बरा होतो. हा आयुर्वेदिक उपाय अन्नाचे पचन व्यवस्थित होण्यासाठी देखील खूप फायदेशीर आहे. 15. गुडघे आणि सांधेदुखीवर उपचार करण्यासाठी अश्वगंधा, शतावरी चूर्ण आणि अमलकी चांगले मिसळून रोज सकाळी पाण्यासोबत घ्या. यामुळे वेदना दूर होतील आणि सांधे मजबूत होतील. जर सांधेदुखीची तक्रार असेल तर ती देखील या उपचाराने बरी होते. लसणाच्या तेलात सॅलरी आणि हिंग मिसळून ते शिजवून सांध्यांना मसाज केल्याने सांधे आणि गुडघेदुखीपासून आराम मिळतो. 16. हृदयविकारावर घरगुती उपचारासाठी 20 ग्रॅम गाजराचा रस आणि 40 ग्रॅम आवळ्याचा रस मिसळून प्या. या उपायाने रक्तदाबही नियंत्रणात राहतो. 17. जर एखाद्याला मायग्रेनचा त्रास असेल तर डोक्याच्या ज्या भागात जास्त दुखत असेल त्या भागात शुद्ध गाईचे तूप नाकात टाकावे.
18. यकृताची सूज आणि कमजोरी दूर करण्यासाठी 1 ग्लास पाण्यात 1 चमचा मध आणि 1 चमचा ॲपल सायडर व्हिनेगर मिसळून रोज सकाळी आणि संध्याकाळी प्या. यकृत मजबूत करण्यासाठी आणि उष्णता दूर करण्यासाठी हा रामबाण उपाय आहे. 19. चेहऱ्यावरील मुरूम आणि डाग दूर करण्यासाठी कडुलिंबाची पाने पाण्यात उकळा आणि त्या पाण्याने चेहरा धुवा. तसेच पाने बारीक करून त्याची पेस्ट बनवा आणि चेहऱ्यावर लावा. 20. मूत्रपिंडाचे आजार टाळण्यासाठी आणि उपचार करण्यासाठी दर तासाला पाणी पिण्याची सवय लावा. पाणी प्यायल्याने किडनीमध्ये असलेले विषारी पदार्थ लघवीद्वारे शरीरातून बाहेर पडतात. लिंबू पाणी पिणे देखील फायदेशीर आहे. यामुळे शरीराला व्हिटॅमिन सी मिळेल. 21. जर तुम्ही तुमच्या अतिखाण्याच्या सवयीमुळे हैराण असाल आणि भूक कमी करण्यासाठी आजीच्या उपायांचा अवलंब करू इच्छित असाल तर तुमच्या जेवणात काळ्या आणि हिरव्या मिरच्यांचे सेवन करा. मिरची भूक कमी करते आणि लठ्ठपणा कमी करण्यास मदत करते. 22. बद्धकोष्ठता दूर करण्यासाठी इसबगोलचा भुसा दह्यात मिसळून खा. कोबी आणि पालकचा रस बद्धकोष्ठतेच्या उपचारावर प्रभावी आहे. 23. एखाद्याला ताप आल्यास प्रथम तापासोबतच्या लक्षणांकडे लक्ष द्या. यामुळे ताप सामान्य आहे की मलेरिया, टायफॉइड, डेंग्यू किंवा चिकनगुनियामुळे हे कळण्यास मदत होईल. तुम्हाला यापैकी कोणत्याही आजारांची लक्षणे दिसल्यास एकदा डॉक्टरांचा सल्ला घ्या आणि तपासणी करा. तापाचे कारण काहीही असो, गिलोयचा काढा प्यायल्याने आराम मिळतो. 24. डेंग्यूची लक्षणे दिसल्यास गिलोयचे सेवन हा देखील एक चांगला उपाय आहे. 25. जेवणाच्या अर्धा तास अगोदर मीठ टाकून आल्याचे सेवन करा. यामुळे भूक वाढण्यास मदत होईल. 26. अनेकांना त्यांच्या पातळ शरीराचा त्रास होतो आणि ते बारीकपणा दूर करण्यासाठी काही ना काही उपाय करत राहतात. शरीराचे वजन वाढण्याचे किंवा कमी होण्याचे मुख्य कारण म्हणजे खराब पचनसंस्था. काही लोकांना बद्धकोष्ठता, गॅस यांसारख्या पोटाच्या आजारांचाही त्रास होतो. जर तुम्हाला तुमचे वजन वाढवायचे असेल तर आधी पोटाच्या आजारांवर उपचार करा आणि तुमचे पचन सुधारा.
27. हळद आणि गोमूत्राचा वापर कर्करोगाच्या उपचारात रामबाण उपाय आहे. ते कर्करोगाच्या पेशी नष्ट करतात. अर्धा कप गोमूत्र आणि अर्धा चमचा हळद एकत्र करून गरम करा आणि रुग्णाला चहाप्रमाणे प्यायला सांगा. हा उपाय दिवसातून दोनदा 3 महिने सतत केल्याने आश्चर्यकारक फायदे मिळतात. 28. जर तुम्हाला कुठे दुखापत झाली असेल आणि दुखत असेल तर कोमट दुधात हळद मिसळून प्या. 29. दातांवर बटर चोळल्याने दातांचा पिवळेपणा दूर होतो. 30. रात्री झोपण्यापूर्वी दूध प्यावे, यामुळे झोपही चांगली येते. 31. जर संपूर्ण दिवस उन्हात घालवल्यामुळे तुमच्या चेहऱ्याचा रंग काळवंडला असेल तर द्राक्षाचा रस चेहऱ्यावर लावा, यामुळे रंग पुन्हा पूर्वीच्या स्थितीत येईल. 32. ॲलोवेरा जेलमध्ये थोडी हळद मिसळून चेहऱ्यावर लावल्याने डाग दूर होतात. 33. जेवल्यानंतर मोठी वेलची खाल्ल्याने अन्न लवकर पचण्यास मदत होते. 34. रोज सकाळी दह्याचे सेवन केल्याने शरीरात नवीन रक्त निर्माण होण्यास मदत होते. 35. थंड पाणी पिल्यानंतर कधीच चहा पिऊ नये. मित्रांनो, जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक आणि आपल्या मित्रमैत्रिणींना शेअर नक्की करा आणि असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आमच्या यूट्यूब चॅनलला आत्ताच सबस्क्राईब करा. धन्यवाद.